मस्त अशी हिवाळा चालू झाला की ताजी ताजी हिरवीगार अशी आपल्याला मेथी बघायला मिळते. तर मग मेथीच्या भाजीचं सूप तर झालंच पाहिजे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा आणि तुम्ही दिलेल्या रेस चहाच्या रेसिपीला भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून आभारी आहे. बघा, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशी मस्त हिरवीगार अशी मेथी घेतली होती बघा, एक जोडी, त्यातली अर्धी घेतली होती आणि छान तोडून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितरवायला ठेवली. त्यानंतर बघा हिरवी मिरची घेतली मी, तिखटच घेतली थोडं टेस्ट या येण्यासाठी. जर लहान मुलं असतील तर तुम्ही कमी वापरा. मी चार मिरची वापरली आहे, असे मधून तुकडे करून घेतले तिखट लागू नये म्हणून. मेथी कट करून घेतली, दोन टोमॅटो घेतले होते तेही कट करून घेतले आणि खूप सारा मस्त एक पूर्ण कांदा लसणाचा घेतला होता, कारण छान असा लसूण छान लागतो मेथीच्या सूपमध्ये, तो पण कट करून घेतला. आता बघा गॅसवर कढई ठेवली, कढई तापल्यानंतर तेल टाकलं होतं एक ते दोन पडी आणि त्यानंतर ज मोहरी टाकली, जिरं टाकलं, जिरं मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकून घेतला. लसूण छान असा थोडासा तेलामध्ये आपला गुलाबी रंगावर झाल्यानंतर आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. गरमागरम तुम्ही सुकी भाजी असली तर तोंडी लावून पिण्यासाठी म्हणजे सुक्या भाजीसोबत गरमागरम सूप हे तुम्ही नक्की करून बघा, नक्की प्या. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगाल. खूप छान असं हे मेथीचं सूप तयार होतं. आता मिरची छान अशी तेलामध्ये बघा फ्राय झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही बाळंतिणीसाठी करत असाल, तुम्ही जर टोमॅटो वापरत नसाल तर टोमॅटो तुम्ही नाही टाकला तरी चालेल, स्किप करू शकता. आता बघा टोमॅटो तेलामध्ये परतल्यानंतर मी एक ते दीड चम्मच इथं हळद पावडर टाकणार आहे, कारण सूप म्हटल्यावर आपण पाणी थोडं जास्त घालणार आहे, मग कलर पण आला पाहिजे थोडासा. आता बघा मस्त तेलामध्ये हळद टाकल्यानंतर आपलं सूप छान असं टेस्टी लागतं, छान लागतं चवीला. पूर्ण छान असं टोमॅटो परतवून घ्यायचं. त्यानंतर मेथी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर मेथी कट करायची नसेल तर नाही केली तरी चालेल आणि थोडीशी मी कट करून घेतलेली आहे. एखाद्या वेळेस काही जण नाही करत मेथी कट, कारण कडू लागते मुलांना किंवा आपल्याला म्हणून. आता बघा मी मेथी टाकून घेतलेली आहे आणि मेथी पण छान अशी मी परतवून घेत आहे. आणि मेथी मस्त तेलामध्ये छान अशी मऊ होऊ द्यायची.
खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे आपली मेथीचं सूप आणि मेथीचं पाणी पण म्हणतात याला. आणि खूप सुंदर अशी मस्त पिण्यासाठी गरमागरम थंडीच्या दिवसांमध्ये खूप छान अशी ही रेसिपी आहे, पौष्टिक आहे. आणि बघा थोडंसं झाकण ठेवून आता मेथी आपली छान तेलामध्ये मी आता फ्राय होऊ दिली मस्त, म्हणजे थोडीशी मस्त अशी बघा मऊ झाली आता आपली मेथी. त्यानंतर मी साईडला गरम पाणी तापवायला ठेवले होते. आणि आता बघा मेथी छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आता जे गरम पाणी मी तापवायला ठेवले होते ते पाणी टाकून घ्यायचं. म्हणजेच आपलं मेथीचं सूप अगदी साधं सोपं आणि टेस्ट आणि पौष्टिक, म्हणजे खायला तर अप्रतिम चवीचं. आता तुम्हाला कितपत पाणी वापरायचं तुम्ही वापरू शकता, कारण सूप म्हटल्यावर टेस्ट तर येणारच आहे त्याची. आणि मेथी तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी मेथी पाहिजे, पाणी जास्त वापरायचं, फक्त त्याचा अर्क पाहिजे तर तुम्ही मेथी कमी वापरू शकता. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला माझी मेथीच्या सूपची रेसिपी आवडली का. जर टोमॅटो तुम्हाला नाही आवडत असेल तर नका टाकू, पण टोमॅटो टाकल्यानंतर खरोखर हे मेथीचं सूप एकच नंबर लागतं आणि खूप छान असं मस्त गरमागरम प्यायला सुक्या भाजीसोबत भाकरी, सुकी भाजी जर असली तर त्याच्यासोबत प्यायला एकच नंबर लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी हे मेथीची सुपाची जर रेसिपी आवडली, मेथीचं सूप जर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भरभरून प्रेम सपोर्ट राहू द्या. आणि बघू शकता आता मस्त उकडी येऊ द्यायची, थोडी आपली मेथी छान अशी शिजली पाहिजे. आणि आधी पण आपण तेलामध्ये तिला छान अशी वाफेवर मऊ होऊ दिली आणि अशी बघा मस्त उकडी येत आहे मेथीच्या सूपला. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही तर सांगालच कशी वाटली रेसिपी, तर नक्की सांगा, भरभरून प्रेम द्या. अशी छान अशी उकडी येत आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर असं बघा मस्त कलर पण छान आलेला आहे. तुम्हाला काही थोडी मेथी कमी करायची तरी काही होत नाही आणि पाणी अजून वाढवायचं तुम्ही वाढवू शकतात. आणि लसूण मस्त खूप सारा वापरा, खूप छान असं मस्त लसणाचा छान असं मस्त एक फ्लेवर येतो. आणि मस्त आपलं सूप मेथीचं छान असं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मस्त छान असं उकडी आल्यानंतर बंद करून घेतला मी गॅस. एक पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं मस्त शिजू दिलं. आता आपण बघा मस्त सूप वाढून घेणार आहे. किती सुंदर दिसत आहे बघा, गरमागरम मेथीचं सूप तयार झालेलं आहे आपलं पिण्यासाठी. आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतं. आणि आवडल्यास मात्र सांगायला विसरू नका. तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेतच राहा, मी पण मजेत आहे. आणि बघू शकता मस्त असं किती सुंदर दिसायलाच किती छान आपलं मेथीचं सूप दिसत आहे. तर मग लवकर बनवून बघा. श्री स्वामी समर्थ.